मी आता सुरू करतो किंवा करते, तर I am starting now. मला हा रिपोर्ट तपासायचा आहे. I need to check this report. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery या चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत ऑफिसमध्ये रोज वापरायची 25 अशी इंग्रजी वाक्य, जी की तुम्ही मराठीत त्याचा विचार करता, मराठीत बोलताही, परंतु इंग्लिशमध्ये बोलताना ते कसल्या स्वरूपात बोलायला हवं हे तुम्हाला ऑफिसमध्ये बसून बोलता येत नाही. आणि ही वाक्य तुम्ही जर आज बघितली, आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण वाटेल. ही वाक्य तुमचं ऑफिस कम्युनिकेशन लेवल एकदम प्रोफेशनल बनवतील. तर चला, कुठलाही वेळ न वाया न घालवता सुरू करूया आपला आजचा महत्त्वपूर्ण आणि मजेशीर एक व्हिडिओ आणि नॉलेज गेन करूया. तर ऑफिसमध्ये वापरायची 25 office English sentence, English वाक्य आहे जी की तुम्ही ऑफिसमध्ये वापरू शकता. आज ही फाईल शेअर करू शकता का? तर एखाद्याला आपण विचारणार आहे किंवा एखाद्याला आपण इझिली बोलतो की आपण ही फाईल शेअर करू शकता का मला? तर आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं ते, Can you share this file? मी तुम्हाला ईमेल पाठवला आहे. एखाद्या ऑफिसरला, एखाद्या आपण सरला ईमेल पाठवला आहे, तर ते आपण कसं सांगणार त्यांना जाऊन? I have sent you an email. मला थोडा वेळ मिळेल का? एखाद्या आपल्या बॉसला जर आपण वेळ मागतोय तर इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणणार हे? Can I get some time? मी लगेच परत येतो किंवा येते. एखाद्या वेळेस आपण कंपनीतून बाहेर जातोय तर आपण आपल्या बॉसला कसं सांगू शकतो की मी लगेच परत येतो किंवा येते इंग्लिशमध्ये? तर I will be right back, म्हणजे मी लगेच येतोय. हा काम आजच पूर्ण करायचा आहे. एखाद्याला आपण सांगतोय की हा काम मला आजच्या आज कंप्लीट पाहिजे, तर हे कसं सांगू शकतो? This work must be completed today. Must be completed today. तुमची मदत मिळेल का? एखाद्याला आपण मदत मागतोय तर तुमची मदत मिळेल का कसं म्हणणार? Could you help me question mark. मला हा डेटा अपडेट करायचा आहे. I need to update this data. मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे. हे वाक्य आपण कसं बोलणार? एखाद्या गोष्टीशी, एखाद्या प्रोजेक्ट डिस्कशनमध्ये आपण जर एखाद्या मताशी सहमत आहे आणि सर्वांचं जर एकमत आहे, तर हे इंग्लिशमध्ये आपण कसं बोलून दाखवू शकतो? तर I completely agree with you. म्हणजे आपण हे बॉसला पण म्हणू शकतो की I completely agree with you. मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे. मी नंतर कळवतो किंवा कळवते. तर आपण एखाद्या गोष्टीला वेळ मागतो किंवा आपण त्यांना सांगू शकतो की मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगू शकतो किंवा मी थोड्या वेळानं तुम्हाला कळवतो, मी तुम्हाला चेक करून सांगतो. हे वाक्य आपण कसं इंग्लिशमध्ये त्यांना पटवून देऊ शकतो की मी तुम्हाला नंतर सांगतो, नंतर सांगते? तर I will let you know later. म्हणजे आत्ता जी गोष्ट तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही नंतर सांगणार आहात, तर I will let you know later. कृपया हे प्रिंट करून घ्या. एखादं प्रिंट काही करायचं आहे तर आपण एखाद्याला मागतोय की कृपया हे प्रिंट करून द्या. Please get this printed. म्हणजे प्रिंट करून द्या मला, असा त्याचा अर्थ होतो. मी मीटिंगमध्ये आहे. कुणालाही आपण सहज ऑफिसमध्ये म्हणू की मी मीटिंगमध्ये आहे, मी मीटिंगमध्ये जाणार आहे, तर आपण कसं म्हणणार? I am in a meeting. आज आपण हे उद्या करू शकतो का? एखादं काम आहे आणि आज तुमच्याकडे खूप लोड आहे, तर तुम्ही सहजली बॉसने एखादं आज काम दिलंय, तर आपला फ्रँकली एक क्वेश्चन मनात तयार होतो की आपण हे उद्या करू शकतो का? तर हे आपण हे उद्या करू शकतो का? हे वाक्य आपण इंग्लिशमध्ये कसं बोलू शकतो? तर can we do this tomorrow? मग बॉस इंग्लिशमध्ये सांगू शकतो की yes, you do this tomorrow. तर आपण हे उद्या करू शकतो का? या वाक्याचं इंग्रजीत रूपांतर होतं can we do this tomorrow? मला हा प्रोजेक्ट समजला. एखादा प्रोजेक्ट आहे, एखादा प्रोजेक्ट कुणीतरी तुम्हाला एक्सप्लेन केला आहे आणि तो प्रोजेक्ट तुम्हाला समजला आहे. तर आता हे मला हा प्रोजेक्ट समजला हे मराठीत न बोलता तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? तर इंग्लिशमध्ये तुम्ही बोलणार I understood this project. हा प्रोजेक्ट मला समजला आहे. I understood. Next आहे, तुमच्याकडे काही सूचना आहेत का? एखाद्याला मीटिंगमध्ये पण आपण विचारू शकतो की तुमच्याकडे काही सूचना आहेत का? तर हे इंग्लिशमध्ये कसं येईल? Do you have any suggestion? म्हणजे एखादा प्रोजेक्ट आहे, एखादं डिस्कशन आहे, एखादी मीटिंग आहे, तर मीटिंगमध्ये आपण मीटिंग संपल्यानंतर विचारतो की कुणाचं काही सजेशन आहे का? कुणाचं काही मत आहे का? तर त्या ठिकाणी आपण असंही इंग्लिशमध्ये विचारू शकतो की do you have any suggestions? मी तुमचा मुद्दा समजलो किंवा समजले. एखादा मुद्दा आहे आणि एखादा आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या रिगार्डिंग, तर आपण कसं बोलू शकतो? मी तुमचा मुद्दा समजलो किंवा समजले, तर हे बोलू शकतो I got your point. म्हणजे मला तुझा मुद्दा समजला आहे.
नेक्स्ट आहे, कृपया थोडं स्पष्ट करा. एखादा प्रोजेक्ट आपण डिस्कशन करतोय, एखादी मीटिंग अटेंड करतोय आणि आपल्याला समजत नाही आहे एखादा पॉईंट, समोरचा काय सांगतोय, तर आपण कृपया थोडं स्पष्ट करा. हे मराठीत न बोलता इंग्लिशमध्ये कसं बोलू शकतो? तर प्लीज क्लॅरिफाय अ लिटल, म्हणजे थोडं स्पष्टीकरण द्या मला. हा माझ्याकडून झालेला छोटा चुकी आहे. ही माझ्याकडून झालेली छोटी चूक आहे, असं जर आपल्याला म्हणायचं आहे, तर this is a small mistake from my side, म्हणजे माझ्या साईडनी ही स्मॉल मिस्टेक आहे. हे तुम्ही कबूल करताना वापरू शकता. फाईल अजून अपलोड झालेली नाही. एखादी फाईल आहे आणि ती अपलोड झाली नाही किंवा मेलमध्ये गेली नाही, तर आपण हे इंग्लिशमध्ये कसं सांगू शकतो? The file is not uploaded yet, म्हणजे अजूनही फाईल गेलेली नाही. आपण हे पुन्हा एकदा पाहूया. एखादा प्रोजेक्ट आहे, एखादा मीटिंग डिस्कशन आहे, एखादा प्रोजेक्ट आहे, तर आपण हे पुन्हा एकदा पाहू का? हे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगायचं आहे की तर shall we check this again? मग तुमचा बॉस बोलू शकतो येस. मला हे अतिशय महत्त्वाचे वाटते. I find this very important. Next आहे, मी यावर काम करत आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीवरती काम करतायत आणि त्या गोष्टीचं डिस्कशन चालू आहे, तर मी यावर काम करत आहे हे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलू शकता? I am working on it. मी हे शक्य तितक्या लवकर करतो किंवा करते, तर हे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I will do it as soon as possible. बऱ्याच ऑफिसमध्ये ASAP लावतात, मेलमध्ये पण लावतात, तर त्याचा अर्थ होतो I will do it as soon as possible. आजचे काम संपले. एखाद्या वेळेस आपण जर एखाद्याला म्हणायचं आहे, आपल्याला आपल्या मित्राला किंवा आपल्या कलिगला म्हणायचं आहे की आजचं काम माझं संपलेलं आहे, तर हे कसं म्हणणार आपण? The work is done for today, म्हणजे आजचं काम संपलं. तर मित्रांनो, हे बघा, ही होती ऑफिसमध्ये रोज वापरायची 25 इंग्लिश वाक्य आणि ही वाक्य वापरायला सुरू करा आणि तुमचा प्रोफेशनल इम्प्रेशन नक्कीच वाढेल. हे बघा मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला 90% असं वाटलं असेल की ही रोज वापरातली प्रोफेशनल इम्प्रेशन वाढेल अशी Marathi to English conversation आहे, डिस्कशन आहे. तर तुम्हाला यातलं कुठलं वाक्य आवडलं, सर्वात आवडलं ते कमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला तेच वाक्य आवडलं ते की जे तुम्ही रोज डिस्कशनमध्ये करताय. तर कंप्लीट your homework. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर करा.
आणि पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत, खूप असा फंटॅस्टिक टॉपिक आहे आपला पुढच्या व्हिडिओमध्ये, खूप फंटॅस्टिक होणार आहे, ज्याचे तुम्ही कल्पनाही केली नाही. तर टॉपिक मी तुम्हाला आज सांगून देणार आहे. उद्याचा टॉपिक आहे 25 English sentences used in WhatsApp chat. म्हणजे व्हॉट्सॲपवर वापरायची इंग्लिश वाक्य जी की तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि व्हॉट्सअप तुम्ही चालवताना समोरच्याला जर तुम्हाला वेड्यात काढायचं आहे, समोरच्याला तुम्हाला पटवून द्यायचं आहे की मला इंग्लिश येते, तर ही 25 इंग्लिश वाक्य तुम्हाला अशी शिकवणार आहे, अशी दाखवणार आहे, असं व्हिडिओ होणार आहे की तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटेल की आता मला इंग्लिश येतंय हे मी व्हॉट्सअप चॅटवरती सिद्ध करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे मला कळवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच रोज प्रत्येक नवनवीन व्हिडिओ येत राहील, तो बघत चला आणि आम्हालाही मोटिवेट करा. तर धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच जोशात, याच नॉलेजवरती. तर thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.